संभाजीनगर, नागपूर नंतर Amit Shah दोन दिवसांच्या mumbai दौऱ्यावर येणार आहेत. एक आणि दोन ऑक्टोबरला ते mumbai मध्ये असतील. विधानसभेच्या अनुषंगानं Amit Shah आढावा घेणार आहेत. mumbai आणि कोकणबाबत भाजपचं नो रिस्क धोरण आहे आणि शहांच्या दौऱ्यामुळे mumbai भाजप आता अलर्ट मोडवर आहे. दौऱ्यापूर्वी पदाधिकाऱ्यांना काही विशेष जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे येणारे काही दिवस भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. Amit Shah यांचा महत्त्वाचा दौरा आहे. नुकताच राज्यामधल्या चार विभागांचा दौरा करून Amit Shah आता पुन्हा एकदा mumbai च्या दौऱ्यासाठी खास येणार आहेत. एक आणि दोन ऑक्टोबरला शहा mumbai मध्ये येणार आहेत आणि विधानसभेच्या अनुषंगानं Amit Shah बैठकांचं सत्र घेतील, आढावा घेतील. तर या बैठकीमध्ये mumbai, ठाणे, कोकणबाबत ते आढावा घेणार आहेत आणि यावेळी भाजपचं नो रिस्क धोरण असणार आहे. नेमकं हे धोरण कसं असेल हे Amit Shah यांच्या मार्गदर्शनानंतरच, कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनानंतर करणार आहे. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. ओमकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. ओम, संभाजीनगर, नागपूर, नाशिक, कोल्हापूर अशा सर्व विभागांचा दौरा केल्यानंतर आता Amit Shah त्यांचा मोर्चा वळवलाय mumbai कडे. mumbai मध्ये त्यांचा दोन दिवसांचा दौरा असणार आहे. काय नेमके तपशील आहेत?
अगदी बरोबर आहे. mumbai आणि कोकणावरती आता Amit Shah विशेष लक्ष दिलं जाणार आहे. mumbai आणि कोकणाबाबत विशेष करून भाजपनं कुठलीही रिस्क घ्यायची नाही, नो रिस्क धोरण अवलंबलंय. Amit Shah दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती mumbai तील पदाधिकाऱ्यांना एक विशेष मोहीम त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. पुढील तीन दिवस mumbai भाजपचे पदाधिकारी प्रत्येक वॉर्ड आणि प्रभागांमध्ये जाऊन, मतदारसंघांमध्ये जाऊन पक्षाची स्थिती याचा आढावा घेणार आहेत आणि डेंजर झोन मधील जे मतदारसंघ असतील, जे एबीसी अशा तीन कॅटेगरी करण्यात मतदारसंघाच्या करण्यात येणार आहेत आणि ज्या मतदारसंघांची स्थिती म्हणावी तशी चांगली नाही त्याचा स्वतः Amit Shah आढावा घेतील.
हम्म हम्म
या प्रभागांसाठी, या मतदारसंघांसाठी या आणि विधानसभासाठी Amit Shah काही सूचना देखील दिल्या जाणार आहेत.
ठीक
एक ऑक्टोबर रोजी mumbai साठी तर दोन ऑक्टोबरसाठी ठाणे आणि कोकणातील जागांचा Amit Shah आढावा घेतील. महत्वाची बाब म्हणजे दादरच्या स्वामीनारायण सभागृहामध्ये Amit Shah पदाधिकाऱ्यांशी संवाद देखील साधणार आहेत. दोन दिवसीय या दौऱ्यामुळे भाजपनं mumbai आणि कोकणात कुठलीही जागा गमवायची नाही असं धोरण अवलंबलंय.
ठीक हम्म
त्याचाच भाग म्हणून Amit Shah या दौऱ्याकडे पाहिलं जाऊ शकतं.
निश्चित. ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.